नमस्कार. एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWSच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी मधुसूदन पत्की स्वागत करतो. नेमकं तेच हे या कार्यक्रमाचं नाव आहे आणि आजपासून आपण विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्यात त्या संदर्भामध्ये वेगवेगळी विश्लेषणं किंवा त्या संदर्भातली माहिती आणि त्याचबरोबर आपले विचार आपण इथं स्पष्ट करणार आहोत. एकूणच महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जी आहे ही निवडणूक येऊ घातलेली आहे, अगदी उंबरठ्यात आहे आणि आपण पाहतो आहोत की निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने विचार केला तर येत्या आठ दिवसांमध्ये निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. असं म्हटलं जात आहे की दसऱ्याचा मुहूर्त हा किंवा दसऱ्याच्या मुहूर्तानंतर लगेचच महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर केल्या जातील. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की एकूण पक्ष पंधरवडा व्हायला पाहिजे आणि मग निवडणुका जाहीर होतील, एकूण नवरात्रामध्ये निवडणुका जाहीर होतील असा विचार, असा विषय येत होता. मात्र दसऱ्यानंतर नक्कीच किंवा दसऱ्याच्या दरम्यान नक्कीच महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणुकीची तारीख ही जाहीर केली जाईल. या निवडणुकीमध्ये खूप वेगवेगळे पिळपेच आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. एकूणच दोन हजार एकोणीस ही महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीने आणि राजकारणाच्या दृष्टीने एक टर्निंग पॉईंट म्हणता येईल अशा पद्धतीची घटना होती. दोन हजार चोवीसची निवडणूक ही त्या वळणाला अनेक वळण देणारी निवडणूक ठरणार आहे का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. खरं तर पूर्वी जेव्हा आपण दोन हजार एकोणीसची निवडणूक लढली पा किंवा पाहिली लढवताना तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एका बाजूला होते आणि भाजप आणि शिवसेना एका बाजूला होते आणि युती आणि आघाडी अशा पद्धतीची वर्गवारी आपल्याला निवडणुकीमध्ये करता येत होती. आज आपण जर काही पाहिलं तर एकूण सहा पक्ष झालेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस, तर भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि त्याचबरोबर अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष, असे सहा पक्ष म्हणजेच दोन आघाड्यांमध्ये हे सहा पक्षांचं विभाजन झालेलं आहे. याशिवाय आपण जर काही बघितलं तर या निवडणुकीवर थोडा फार प्रमाणात परिणाम करणारे घटक जे आहेत आपण ते बघितले तर वंचित सारखा पक्ष असेल, राज ठाकरे यांचा आपण बघितलं की मनसेसारखा पक्ष असेल, त्याचबरोबर संभाजी राजे छत्रपती, बच्चू कडू या मंडळींनी एकत्र येऊन एखादी आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो त्याचं फॉर्मेशन आपल्याला लवकर लक्षात येईल. अर्थात संभाजीराजे यांना पक्ष म्हणून मान्यता मिळाली, त्यांचं चिन्ह पक्षाचं जाहीर झालेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने दुसरी आघाडी, तिसरी आघाडी, चौथी आघाडी कदाचित आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. अर्थात निवडणुकीच्या जागांचं वाटप दसऱ्यापर्यंत होतंय असंही लक्षात येत आहे. सर्वसाधारणपणे काँग्रेस शंभर ते एकशे दहा जागा लढवण्याचा प्रयत्न करते आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शंभर आणि पंच्याहत्तर ते ऐंशीच्या आसपास शरद पवार गट लढणार आहे. इकडे एकशे साठ जागांपर्यंत भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवणार असं म्हणतोय, तर साठ पासष्ट जागांपर्यंत अजित पवारांचा, तर सत्तर ते ऐंशी जागांपर्यंत हा शिंदे एकनाथ शिंदे यांची शिवसेना जी आहे ती निवडणूक लढवणार असं आत्ता सध्या तरी चाललेलं आहे. कॉन्क्रीट जी काही जागा वाटप आहे ती येत्या चार पाच दिवसात आपल्याला नक्की कळेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत आणि ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची एक सरासरी आपण काढली तर सर्वसाधारणपणे अडीच ते तीन लाख मतदार जे आहेत ते आपलं मत देत असतात. आपण शंभर टक्के मतदान झालं असं गृहीत धरलं तर अर्थात मतदानाची प्रक्रिया वाढावी, मतदानाचा टक्का वाढावा याकरता निवडणूक आयोगाने नुकत्याच आठ दिवसापूर्वी झालेल्या ज्या काही प्रेस कॉन्फरन्स होती त्यामध्ये सांगितलं आणि सुशिक्षित साक्षर असणारा जो मतदारसंघ आहे महाराष्ट्रातला किंबहुना भारतातला सगळ्यात श्रीमंत आणि अतिशय इलाइट पीपल्स जिथं राहतात अशा पद्धतीचा वरळी वगैरे सारखाचा भाग आहे मुंबईमधला, तिथे चाळीस ते सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत मतदान होतं. आणि महाराष्ट्रातलाच गडचिरोलीसारखा भाग आहे, त्यातला जो आतला भाग आहे तिथे सत्तर ते एकोणऐंशी टक्के मतदान होतं. मग यामध्ये लोकशाहीच्या प्रक्रियेत सुज्ञ शहाणं कोणाला म्हणावं आणि अडाणी कोणाला म्हणावं हा नक्कीच प्रश्न आहे. मतदान केलं पाहिजे, आपल्या मनातला आपल्या विचारांचा पक्ष निवडून आणला पाहिजे आणि एकमेकांच्या मतांना आदरयुक्त किंमत दिली पाहिजे. अर्थात हा पहिला भाग आहे आणि ह्याकरता आपण या सगळ्याच घटनांचा उहापोह करतोय, माहिती देतोय. आपण यानंतर सातारा जिल्हा जो आहे त्याच्यामध्ये असणारे आठ विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये नक्की काय परिस्थिती असणार आहे प्रत्येक मतदारसंघ आपण त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्याचबरोबर राज्याचे आपण पाच विभाग बघणार आहोत आणि प्रत्येक विभागामध्ये सहा सहा पद्धतीने काय मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने त्या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती असेल, कोणाचं पारडं वर असेल, कोणाचं पारडं झुकतं असेल, काय होऊ शकतं आणि खरं तर निवडणूक लढल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल, जर स्पष्ट बहुमत कोणाला मिळालं नाही, न मिळण्याची शक्यता विचारात घेऊनही आपण त्याच्यावर मंथन करणार आहोत, तेव्हा नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपण नक्कीच विचार करणार आहोत तो विधानसभेचा आणि त्यापुढे सुद्धा प्रत्येक राजकीय घटनेवर स्थानिक असेल, राज्याची असेल किंवा केंद्र सरकारची असेल त्यावर आपण स्पष्टपणे आपलं मत नोंदवणार आहोत. तुमच्याही मतांची, तुमच्याही प्रतिक्रियांची आम्हाला प्रतीक्षा नक्कीच असेल. तेव्हा इथे मी थांबणार आहे, मात्र हे चॅनल आहे ते पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्कीच आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवत राहा. मी मधुसूदन पत्की इथे थांबतो, मात्र भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.